Ladki Bahin योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट येत आहे, खास करून पुण्यामधल्या ज्या माता भगिनी आहेत तर त्यांच्या संदर्भात. बघा, पुणे येथे जर चारचाकी जर का तुमच्याकडे असेल तर त्या संदर्भात एक अपडेट पुढे आलेली आहे आणि ही खूप महत्त्वाची अपडेट आहे, परंतु कोणालाही काळजी करायची गरज पण नाही, याबद्दल पण मी बोलणार आहे. कारण की बघा, पुण्यामध्ये एकूण फॉर्म किती आहेत, त्याच्यापैकी किती फॉर्म मंजूर झालेले आहेत आणि त्यापैकी किती लाडक्या बहिणींच्याकडे चारचाकी हे वाहन आहे, म्हणजे फोर व्हीलर्स. आणि या फोर व्हीलर्स ज्या आहेत तर ह्या फोर व्हीलर्समुळे त्या लाडक्या बहिणीचा लाभ येणाऱ्या वेळेस बंद होऊ शकतो का, आणि हा सर्वे करताना कोणत्या अडचणी येऊ शकतात, काय उत्तर मिळू शकतात अंगणवाडी सेविकेला, सर्व बोलणार आहे या व्हिडिओमध्ये. कमीत कमी वेळेमध्ये मी सर्व सांगतो तुम्हाला. बघा, अशी माहिती मिळत आहे की जवळपास 7000 प्लस, बघा लक्षात ठेवा, खूप मोठा आकडा आहे, प्रचंड मोठा आकडा आहे. 7000पेक्षा अधिक लाडक्या बहिणीकडे चारचाकी आहे पुण्यामध्ये. बघा किती मोठी नंबर आहे हा, 7000पेक्षा. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, पुणे जिल्ह्यामधून सर्वाधिक फॉर्म आहेत आणि या पुणे या ठिकाणी आपल्याला नेमका आता सध्या 7000 फॉर्मचं काय होणार आहे, ते फॉर्म रद्द होणार का, का नाही होणार, पुढे काय होणार आहे, एक व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय. बऱ्याचशा लाडक्या बहिणी बिचाऱ्या चिंता करीत बसली असते की माझा फॉर्म रद्द होईल का. मला तुम्हाला एक साधा सिंपल प्रश्न विचारायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या मनाला पटतो का फक्त पहा, की अंगणवाडी सेविकेच्या द्वारे अशी माहिती मिळत आहे की अंगणवाडी सेविकेच्या द्वारे सर्वे होणार आहे. अंगणवाडी सेविका ज्या ताई आहेत तर त्या घरोघरी जाऊन ज्या आहे लाडक्या बहिणीच्या जिथे त्यांच्या यादीमध्ये जे नाव असेल त्यांच्या घरी जातील त्या. ऑब्व्हियसली ज्यांच्या घरी ज्यांचं नावच नाही त्यांच्याकडे कशाला जाणार, पण त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर जे आहे पुढची माहिती विचारणार. आता मला सांगा, जर शासनाकडे जर यादी असेल स्वतः, आता यादीनुसारच आकडा सांगतोय, यादीनुसार पुण्यामध्ये 7000 प्लस जे आहे लाडक्या बहिणींकडे चारचाकी आहे. बोला किती, 7000 प्लस यादीनुसार असा आकडा पुढे येत आहे. पण समजा ही उदाहरणासाठी असं लाडक्या बहिणींचे काही नाव आपण आता गृहीत धरूयात आणि ही यादी समजा आपण अंगणवाडी सेविकाकडे दिली, त्या ताईला म्हटलं की तुम्ही पहा. आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, जर शासनाकडे यादी असताना तर मग शासनाने डायरेक्ट त्यांचे नाव जे आहे गहाळ करणार का शासन? तर उत्तर आहे नाही. हा खूप चांगला निर्णय आहे की शासन जर त्यांच्या डायरेक्ट नुसते यादीच्या अनुषंगाने जर नावं गहाळ किंवा रद्द करणार असेल तर ते चुकीचं होतं. पण आता शासन अंगणवाडी सेविकेच्या द्वारे अशा प्रकारचा सर्वे राबवणार आहे. म्हणजेच सांगण्याचं तात्पर्य यामध्ये एक्झॅक्टली खरंच तुमच्याकडे गाडी आहे का, किती वर्षापूर्वीची होती, तुमच्या नावावर आहे का वगैरे या गोष्टींची माहिती मिळेल आणि यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा लाभ रद्द होता होता नाही होणार. म्हणजे त्यांना तो लाभ आहे पुढेही चालू राहण्याची शक्यता आहे. कशामुळे, जर अशा प्रकारे जर अंगणवाडी सेविकाद्वारे ती यादी हातामध्ये नाव आहे या या लाडक्या बहिणीच्या नावावर किंवा या या लाडक्या बहिणीच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहे, परिवहन विभागाकडनं यादी आलेली आहे, जिल्ह्या जिल्ह्यांच्या याद्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाकडे गेलेल्या आहेत आणि ती यादी लाडकी बहीण योजनेची यादी, सॉरी त्या चारचाकीची यादी घेऊन जर का तिथे स्वतः अंगणवाडी सेविका जर येत असतील तर याचा अर्थ असा आहे की ज्यांचं यादीत नाव आहे त्यांना रद्द नाही होणार त्यांचा फॉर्म. त्यामुळे 7,000 वगैरे फॉर्म रद्द होणार नाहीत किंवा 7,000 लाडक्या बहिणींना त्यांच्याकडे चारचाकी आहे म्हणून त्यांनी चिंता करायची अजिबात गरज नाही. आता मी काही गोष्टी बोलतो त्या तुम्ही समजून घ्या बघा, आणि एकदम तुम्हाला अभ्यासात्मक गोष्टी सांगतो की काय होऊ शकतं, खरंच हा सर्वे करणं किती सोपं आहे का अवघड आहे आणि याला काय उत्तरे मिळू शकतात किंवा काही प्रश्नांची उत्तरेच नाही आहेत. मग त्यामुळे सांगतोय की याच्यामध्ये आणखी खूप सारा बदल, या निर्णयाला आणखी एक मॅच्युअर लेवलला जायला वेळ लागणार आहे. हालाकी अधिकारी वर्ग खूप हुशार असतात, ते लोक आपल्यापेक्षा खूप बुद्धीने खूप महान आहेत, आपण ते मान्य करू, परंतु अडचणी मात्र प्रचंड येणार आहेत हा निर्णय राबवताना, खास करून चारचाकीचा. बघा कसं कसं, पहिलं तर लक्षात ठेवा, पुण्यामध्ये जे आहे एकूण अर्जांची संख्या, म्हणजे एकूण अर्जांची संख्या सांगतोय 21,11,991 आहे. त्यापैकी पात्र जे आहे लाभार्थी आहेत आपल्या लाडक्या बहिणी, तर त्यांची संख्या आहे 20,89,446. आणि विशेषतः करून आपल्या चॅनलवर पुणे या विभागामधून बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत, सर्वांचं म्हणजे खूप स्वागत आहे. पण एक लक्षात ठेवा, कुणीही काही काळजी करू नका. तुमच्याकडे जर चारचाकी असेल तर उगाच तुम्ही टेन्शन घेत बसू नका. बघा नंबर किती आहे चारचाकी असणाऱ्या लाडक्या बहिणींचा पुण्यामध्ये, तर जवळपास बघा 7,500, बघा 7,000 जवळपास, बघा ना हा नंबर जवळपास जातोय, बघा सॉरी बघा 7,000 जवळपास नंबर आहे, म्हणजे हा लाडक्या बहिणींचा. म्हणजे 7-8 हजार जो हा नंबर जो असेल, बरोबर 7,000पेक्षा अधिक हा जो नंबर असेल तर हा नंबर हा त्या लाडक्या बहिणींना चिंता वाढवणारा आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना का बरं म्हणजे उगाच त्याला आपण म्हणूयात उगाच डोक्याला ताण लावून घ्यायचं नाही का, त्याचे कारण सांगतो बघा. समजा उदाहरणासाठी तुम्हाला जर हे, अच्छा त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो, पुणे येथे एक तुम्हाला पुणे येथे एक गोष्ट सांगतो तुम्हाला बघा, राज्याचे जे काही सचिव आहेत म्हणजे बालकल्याण विभाग, कारण की आपली योजना कोणत्या विभागाच्या मार्फत आहे, बालकल्याण विभागाच्या मार्फत आहे. अनुप कुमार यादव या सरांनी सांगितलेले आहे, कारण ते सचिव आहेत, तर त्यांनी सांगितलं की ऑनलाईन त्यांनी एक बैठक घेतली राज्यातील सर्व जे अधिकाऱ्यांची, आणि त्या बैठकीदरम्यान जे आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे बघा की बघा खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय की लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन चारचाकी वाहन आहे किंवा नाही याची पडताळणी करण्याचे आदेश दिले आहेत. खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. आणि परिवहन विभागाकडून जे काही याद्या भेटल्यात म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे तर त्या याद्या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील पाठवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे याद्या जरी आल्या असतील तर लक्षात ठेवा, याच्यातनं पहिला एक मुद्दा असं मला वाटतं आहे की जर विभक्त कुटुंब असेल, वेगळं कुटुंब असेल तर सूट मिळण्याची शक्यता आहे. विभक्त म्हणजे काय, काल पण सांगितलं होतं बघा मी तुम्हाला, दीर असेल तर तुम्हाला सुटका मिळेल, सासरा असेल किंवा सासऱ्याच्या नावावर जर असेल सुटका मिळेल, दीराच्या नावावर असेल तरी सुटका मिळेल. मात्र त्यासाठी यांचं कुटुंब वेगळं पाहिजे आणि तुमचं कुटुंब वेगळं पाहिजे. परंतु काही लाडक्या बहिणी अशा पण म्हणतील की आम्ही तर वेगळे राहतो, मग कसं ठरवणार, ही एक अडचण येऊ शकते. मग आता शासन कसं पकडील रेशन कार्डच्या नुसार, पण काही लोक म्हणतील आमचं रेशन कार्ड आणखी अपडेट करायचं राहिलं आहे. असे प्रचंड प्रश्न आहेत, मी पहिल्यांदा मांडतो आहे.
क्लिअर? मग याच्यानंतर बघा तुम्ही खूप काही अडचणी येणार, असं नाही आहे की एवढं सोपं नाही जाणार. बघा, चार चाकीचं तपासणी करणं एवढं सोपं जाणार नाही. काही मुद्दे सांगतो आणि मग तुम्हीच ठरवा खरंच ते होऊ शकतं का. बघा, हातात यादी असून, म्हणजे लाडकी बहीण योजनेची अंगणवाडी ताईच्या हातात यादी आहे, सत्यता तपासणे कठीण जाणार, कोणी तुम्हाला हे सांगणार नाही. आणि मी सांगतो आता बघा का कठीण, आणि याच्यापेक्षा पण आणखी खूप वेगवेगळे कारणं असू शकतात. तुम्ही पण सांगा की कशामुळे कठीण जाऊ शकते. नंबर 1, आमच्याकडे गाडीच नाही. आता समजा उदाहरणासाठी अंगणवाडी ताई आली आणि त्यांच्याकडे यादी आहे, तुमच्याकडे गाडी आहे, आणि त्यांनी जर सांगितलं आमच्याकडे गाडीच नाही, तुम्ही कुठं पाहणार? फक्त यादीवर तर आहेच, पण त्यांनी सांगितलं आमच्याकडे नाही, तर मग काय करणार? असं एक होऊ शकतं. आता त्याचं कशी सत्यता तपासणार हे पाहण्याचा मुद्दाच आहे. त्याच्यानंतर जर त्यांनी सांगितलं की होती आमच्याकडे पण आम्ही विकली, त्यानंतर जे आहे त्यांना पुढचे काही कागदपत्र त्या संदर्भात विचारले जाणार की मग बरोबर यादीमध्ये तर नाव दिसत आहे, परंतु तुम्ही म्हणता विकली आहे, मग यादीमध्ये तर नाव आहे, मग पुढे काय करायचं आहे ते अंगणवाडी ताई त्यांना सांगणार. फॉर्म असणार तो, हालाकी संपूर्ण काही गोष्टी आता बघूयात येणाऱ्या वेळेत, आता कळेलच ते, त्यामुळे काळजी करू नका. पण असे प्रश्न काही असणार आहेत की ते गूढ राहणार आहे, गूढ सत्य <laughs> की जे खूप हा सर्वे करता करता अडचणी येऊ शकतात. पण बघू, शासनाचे ते लोक हुशार असतात. बघा, आमच्या नावावर नाही असं जर सांगितलं एखाद्या लाडक्या बहिणीनं की माझ्या नावावर नाही, माझ्या पतीच्या नावावर नाही, माझ्या मुलाच्या नावावर नाही, माझ्या दिराच्या नावावर आहे वगैरे वगैरे, त्यावेळेस काय करणार? आणखी याचं उत्तरावर क्लॅरिटी येणं गरजेची आहे. त्यानंतर बघा, भंगारात ती विकली आहे पण आमच्याकडे सर्टिफिकेट नाही, त्यावेळेस काय करणार? असा पण प्रश्न येऊ शकतो कधी कधी. मग हे असे काही प्रश्न आहेत की ज्याचे उत्तर येणाऱ्या टायमातच भेटणार आहेत आपल्याला. कोण काय काय उत्तर देतं आपल्याला काही दिवसात समजेनच. त्यानंतर बघा, खूप वर्षापासून तशीच पडून आहे, आमच्या घरी फोर व्हीलर आहे पण खूप वर्षापासून तुम्ही पहा. आता मी तुम्हाला एक गोष्टी सांगतो बघा, अंगणवाडी ताई ज्यावेळेस व्हिजिट करायला येतील ना, ज्यांच्याकडे फोर व्हीलरची यादीमध्ये नाव असेल त्यांच्याच घरी जातील ऑब्व्हियसली. आता ते पण जाणार की नाही त्याच्यावर आणखी पण जर तरचा भाग आहे, पण सध्या तरी माहिती मिळत आहे जाणार. पण त्या ताई जर का तिथं जर एखादी भंगारमध्ये गाडी पडलेली आहे तर कदाचित त्या लाडक्या बहिणींना मे बी शक्यता आहे की त्या लाडक्या बहिणीचा हप्ता, त्या लाडक्या बहिणीचा लाभ चालू राहील, ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तर त्या घरी यायलात नाही, तर अदरवाईज यादीनुसार नाव घेतले असते दन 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 त्याने रद्द केले असते फॉर्म. पण तसं न करता खूप चांगली स्टेप आहे, खूप चांगलं पाऊल माझ्या मते ते घेत आहेत. आणि असाच विचार व्हावा, जर खूप वर्षापासून असेल तर त्या लाडक्या बहिणीचा या लाभ जो आहे तो चालू राहावा. खूपच जुनी असेल म्हणजे एकदम पार गेलेली आहे ती गाडी फोर व्हीलर, अशा लाडक्या बहिणीला बिचारीला तिचा लाभ चालू राहावा. आणि त्याहीपेक्षा म्हणजे भंगारात जाण्याच्या इतकं तिचं व्हॅल्युएशन पण नाही आहे, एकदम कमी, 1 लाखापेक्षा कमी, अशा वेळेस पण त्या गाडीचा विचार व्हावा. एकदम त्याला आपण म्हणतो तर्कबद्ध अशा पद्धतीने हा डिसिजन घेण्यात यावा. त्यानंतर बघा, आमचे कुटुंब विभक्त आहे असं जर म्हणलं लाडक्या बहिणीनं तर त्यावेळेस रेशन कार्डवर पाहिलं जाणार. परंतु त्यांनी जर सांगितलं आत्ताच झालं आहे आणखी आमचं रेशन कार्ड अपडेट करायचं राहिलं नाही किंवा झालं नाही आमचं रेशन कार्ड, आमचं रेशन कार्ड अपडेट करायचं राहिलं आहे असं म्हणल्याच्या नंतर काय करणार? अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यामुळे या निर्णयाची आता तुम्हाला तर मी पहिल्यांदा काही मांडले आहेत, काही काही लाडक्या बहिणी अशा पण असू शकतात की आता आम्ही लाभ मिळतो आहे पण येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्हाला काही कारणानिमित्त गाडी विकायला आम्ही विकली काही कारणानिमित्त, फक्त या योजनेसाठीच नाही, काही पण कारण असू, आर्थिक वगैरे वगैरे खूप कारण असू शकतात. तर मग त्याच्यानंतर आम्हाला लाभ मिळणार का मग, कारण त्यावेळेस तर आमच्याकडे गाडी नाही आहे, अशी पण एक सिच्युएशन तयार होऊ शकते. रेशन कार्ड वेगवेगळे आहे, म्हणजे फलाण्या फलाण्याचं आमच्या कुटुंबातलं या लोकांचं रेशन कार्ड वेगळं आणि यांचं रेशन कार्ड वेगळं, त्यावेळेस पण वेगळी सिच्युएशन असू शकते. अशामुळे एकंदरीत हा निर्णय जो आहे, जर लाडकी बहीण योजनेच्या घरी जर यादी घेऊन अंगणवाडी ताई जात असेल तर यादी हातात असताना तुमच्या घरी येण्यामागचं कारण हे असेल की खरंच ती गाडी आहे का, का उगाच फक्तच यादीला आहे, मग कितपत त्या लाडक्या बहिणीचा लाभ जे आहे रद्द करणं योग्य राहील, खरंच ती गाडी कशा कंडिशनमध्ये आहे, यापूर्वी त्या गाडीची, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी आणि त्यानुसार फायनल डिसिजन घेतला जाईल. याचा अर्थ की जो हा नंबर आहे 7000 वगैरे जे बी काय असेल तर ह्या नंबरला कोणीही घाबरायचं नाही. आणि माझ्यामते किमान तुमच्या मनामध्ये एवढी तरी आत्ता तुर्तास तरी एवढं एक शांतता यावी की अच्छा चार चाकी आहे, म्हणजे याचा अर्थ असा नाही की आमच्या जो काही लाडक्या बहिणीचा लाभ आहे तो जाणारच, त्या गोष्टीची अंमलबजावणी कशी होती आहे आणि मी जे सांगितलेलं या प्रकारचे उत्तरं जे आहेत यानंतर काय पुढून प्रतिक्रिया येते आहे हे पण एक पाहणं गरजेचं राहील येणाऱ्या टायमामध्ये. पण पाहूयात, तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली मला विचारू शकता, पण तुम्हाला एवढं मात्र कळालं आहे की या निर्णयाची किंवा या जे काही डिसिजन आहे याला अंमलबजावणी करता करता अंगणवाडी ताईला पण जे आहे खूप अडचणी येऊ शकतात असं मला तुर्तास तरी वाटत आहे. पण येणाऱ्या टायमामध्ये बघा त्यांच्याकडे काही एक स्टँडर्ड प्रोटोकॉल असेल तर त्यानुसार जर त्यांनी जर का काही पडताळणी केली तर मग तर शेवटी ते लोक खूप बुद्धीनं खूप पुढे आहेत. क्लिअर, आपण त्यांना एक ऑब्वियसली त्यांना आपण रिस्पेक्ट देतो का, कारण की ते खरंच आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत. पण बघूयात येणाऱ्या टायमामध्ये माझ्या मते लाडक्या बहिणी पण आमच्या ज्या आहेत तर त्या पण लाभ सोडायला काही तयार होणार नाहीत, कारण की त्यांना जर एक 2100 रुपये जर मिळत असतील आणि जर खरंच एकदम प्रामाणिक सांगतोय, जर ती गाडी त्यांची नसेलच, जर ती गाडी एकदम भंगारमध्ये गेली असेल तर अशा वेळेस कोणत्याही लाडक्या बहिणीला बिचारीला वाटणार नाही की माझा लाभ जावा का, कारण 2100 रुपये येणाऱ्या टायमात मिळणार एप्रिलच्या नंतर, कुणाला वाटणार जावावा. क्लिअर, तर त्यामुळे येणारा वेळ हा अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे, खास करून पुढचे एक दीड महिना किंवा 2 महिन्याचा टाईम यामध्ये ही चारचाकीचं संपूर्ण जे गणित आहे ना हे एका लेवलपर्यंत येऊन जाणार आणि स्तब्ध होणार. म्हणजे आता सध्या असं ती रेषा चलती आहे ना तर ती साप अशी रेषा चालायला लागणार की कळणार क्लिअर कट की चारचाकीवाल्या कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना काय काय डिसिजन आले, काय काय निर्णय आले, काय काय त्याच्यातनं कशा पद्धतीने जे आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी केली. पण काही असो, शासन हे चांगल्या पद्धतीने जे आहे लाडक्या बहिणींना जो कुठल्याही प्रकारचा अन्याय न करता जे आहे या निर्णयाची अंमलबजावणी करेन, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की विचारा. पण पुण्यामध्ये जर तुम्ही असाल आणि लक्षात ठेवा तुमच्या मनामध्ये काही अडचण असेल किंवा चारचाकी वगैरे काही असं, तर माझ्या मते बऱ्यापैकी मी अडचण तर तुमची दूर केलेलीच आहे, पण काही आणखी असेल तर व्हिडिओच्या खाली मला विचारा. धन्यवाद.